नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, खूप सारे लोक स्वतःच्या पद्धतीने पशुपतिनाथ व्रत कसे करतात, कसे करावे, खूप रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे. व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. पशुपतिनाथ व्रताची संपूर्ण माहिती मी या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. जगाचे मालक, पालक, देवांचे देव महादेव यांचा पशुपतिनाथ व्रत कसे करावे हे आज आपण बघणार आहोत. पशुपती व्रताचा उपवास कसा केला जातो, नेमका पशुपती व्रत काय आहे, पशुपतिनाथ व्रताचा महिमा काय आहे, पशुपतिनाथ व्रत केल्याने आपल्याला काय लाभ होतो, अशा सर्व प्रकारची प्रश्नांची माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये संपूर्ण मिळणार आहे. तर मैत्रिणींनो, खूप सारे लोक स्वतःच्या पद्धतीने पशुपतिनाथ व्रत करतात, याबद्दलची थोडी माहिती आहे, पण ती माहिती खूप वेळा चुकीची पण ठरू शकते. त्यामुळे आपल्याला काळजी घेणे गरजेचे आहे, कारण हे व्रत चुकीच्या पद्धतीने जर केले तर त्याचा लाभ आपल्याला मिळू शकत नाही. त्यामुळे हे व्रत संपूर्ण माहिती घेऊनच करावे. पशुपतिनाथ व्रताचा महिमा काय आहे ते बघूया. जेव्हा तुम्ही हे व्रत पूर्ण भक्तिभावाने श्रद्धेने कराल तेव्हा त्याचा महिमा तुम्हाला कळेल. या व्रताचे पालन केल्याने तुमच्या सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात. हे व्रत केल्याने तुमचे रखडलेली कामे सहजपणे पूर्ण होतात. एकदा तुम्ही महादेव पशुपतिनाथाच्या चरणी जातील तेव्हा देवांचे देव महादेव तुमची खरी श्रद्धा पाहून केलेल्या उपवासाचे फळ नक्कीच तुम्हाला देतात, असे शिवपुराणामध्ये सांगितले आहे. पशुपतिनाथ व्रत कधीपासून सुरू करावा? पशुपतिनाथ व्रत करण्यासाठी कोणताही महिना निश्चित नाही, तुम्हालाही माहिती आहे. हे व्रत कोणत्याही सोमवारी सुरू करू शकतो. यासाठी कोणत्याही तारीख किंवा मुहूर्त बघण्याची गरज नाही. यासाठी कोणत्याही सोमवारी हे व्रत शकता. कृष्ण पक्ष असो किंवा शुक्ल पक्ष, दिवस फक्त सोमवारचा असावा हे लक्षात ठेवावे. देवांचे देव महादेव हे स्वतः सृष्टीचे पालन करणारे आहेत. हा पालनहार या जगातील सर्व प्राण्यांचे देव देवतांचे नाथ आहेत. म्हणून त्यांना हे कधीच वाटणार नाही की माझ्या भक्तांनी कोणत्याही प्रकारचे कष्ट वाटावे जे म्हणून लोक वयस्कर आहेत, आजारी आहेत किंवा ज्या महिला गर्भवती आहेत अशा लोकांनी हे व्रत करू नये. मैत्रिणींनो, पशुपतिनाथ व्रत कोणीही केलं तरी चालतो. पुरुष किंवा महिला ते दोघेही व्रत करू शकतात. पण महिलांना जर मासिक पाळी आली असेल तर ही पूजा घरच्यांनी कोणीही केली तरी चालते. पण हेही शक्य नसेल तर नुसता उपवास जरी केला तरी चालतो.
पशुपतिनाथ व्रतासाठी लागणारे साहित्य: पूजेचे ताट, कुंकू, अबीर, गुलाल, अष्टगंध, लाल चंदन, पिवळे चंदन, अक्षदा, विना तुकडे पडलेले तांदूळ म्हणजे अक्षदा तुटलेले तांदूळ नसावे, बेलपाने, धोत्राचे फूल, तांब्याचा तांब्या. पशुपतिनाथ व्रताची सकाळची पूजा कशी करावी हे आज आपण जाणून घेऊया. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे सोमवारी सकाळी शुभ मुहूर्तामध्ये सकाळी अंघोळ करून पूजेचे ताट तयार करून घ्यावे. लक्षात ठेवा, बरेच लोक त्यांच्या इच्छेप्रमाणे धोत्र्याचे फूल ठेवतात, असा कोणताही नियम नाही. जर तुमच्याकडे धोत्र्याचे फूल नसेल तर काही हरकत नाही, कारण देवाचे देव साधे भोळे शंकर भगवान आहेत. त्यांना कोणत्याही गोष्टीची गरज नाही लागत, ते फक्त भक्तांचे प्रेम बघतात. पूजेचे ताट बनवताना हे लक्षात ठेवा की पूजा दोनदा होईल तेवढे सामान सोबत ठेवावे, त्या म्हणजे सकाळची आणि सायंकाळची पूजा होईल. मैत्रिणींनो, मंदिरात जाण्यापूर्वी ही एक गोष्ट लक्षात ठेवा की ज्या मंदिरामध्ये पहिली पूजा करणार आहात त्याच मंदिरामध्ये बाकीची चारही पूजा कराव्या लागतील. म्हणून अशा मंदिरात जावा जिथे तुम्हाला पशुपतिनाथ व्रताची पूजा करता येईल. मंदिरात जाऊन पहिल्यांदा देवाच्या पाया पडा आणि मनातल्या मनात उपवासाचा संकल्प करा. सोमवारी खूप सारे भक्त दर्शनाला येत असतात, त्यामुळे त्यांना वाहिलेली फुले, बेलपाने शिवलिंगावर असतात. त्यामुळे सर्वप्रथम शिवलिंगावरती शिवलिंग व्यवस्थित स्वच्छ करून घ्या. नंतर त्यांना पाण्याने शिवलिंगाचा अभिषेक करा. पाण्याने अभिषेक करताना हे लक्षात ठेवा की हे अभिषेक केलेले पाणी थोडंसं वाटीमध्ये धरा. पूजा करताना घाईघाई करू नका, शांततेमध्ये पूजा करा. पूजा करतेवेळी ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा अखंड जप करावा व त्यानंतर शिवलिंगाला अबीर, गुलाल, अष्टगंध, लाल चंदन, पिवळा चंदन व्यवस्थित लावून घ्यावा. त्यानंतर अन्य फुले देवाला वाहून घ्यावी. त्यानंतर अक्षदा शिवलिंगावर टाकाव्या आणि देवाच्या पाया पडावे. त्यानंतर घरी जाऊन पूजेचे ताट आपल्या देवघरात ठेवावे. पशुपतिनाथ व्रताची सायंकाळची पूजा कशी करावी? सायंकाळी पूजा करते वेळेस तुम्हाला सर्वप्रथम कणकीचे 6 दिवे बनवून घ्यावे लागतील. नंतर गोड प्रसाद म्हणून नैवेद्य काहीतरी बनवून घ्यावा लागेल. लक्षात असू द्या, सकाळी ज्या मंदिरात पूजा केली त्याच मंदिरात सायंकाळी जाऊन पूजा करावी लागेल. शिवलिंगाची पूजा केल्यानंतर सोबत आणलेले 5 कणकेचे दिवे शिवलिंगासमोर ठेवावे. उर्वरित म्हणजे एक उरलेला दिवा तुमच्यासोबत ठेवावा लागेल. त्यानंतर देवाला आणलेला नैवेद्य त्या किंवा प्रसादाचे 3 हिस्से करून देवासमोर ठेवावे आणि देवाला नमस्कार करावा. मनातील इच्छा देवाला सांगावी व नंतर प्रसादाचे 2 हिस्से देवासमोर राहू द्यावे आणि एक हिस्सा तुम्हाला सोबत घेऊन जावा. घरात घेऊन जावा लागेल. घराजवळ आल्यानंतर घरात येण्यापूर्वी दारात आणलेला एक दिवा उजव्या हाताला दिवा लावावा, तो दारात ठेवून मगच घरात प्रवेश करावा. उपवास सोडण्यापूर्वी मंदिराजवळ आणलेला प्रसाद ग्रहण करून घ्यावा. हा प्रसाद कोणालाही न देता स्वतः स्वतः आपणच उपवास सोडताना पहिलं ग्रहण करावा, त्याच्यानंतर आपण उपवास सोडू शकता. या पद्धतीने तुमच्या पहिल्या सोमवारची पूजा संपन्न होईल. अशा पद्धतीने बाकी चारही सोमवारची पूजा करून घ्यावी, तर तुमची पशुपतिनाथ व्रत संपन्न होईल. पशुपतिनाथ व्रताचे उद्यापन कसे करावे हे बघावे. पशुपतिनाथ व्रताचे उद्यापन हे पाचव्या सोमवारी करता येते. उद्यापन करतेवेळी लक्षात असू द्यावे की उद्यापन हे सायंकाळी सूर्य मावळण्याच्या 40 मिनिटे अगोदर किंवा सूर्य मावळल्यानंतर 40 मिनिटांनंतर मिनिटांनी करू शकता. उद्यापन करते वेळेस आपला एक नारळ व 11 किंवा 21 रुपये किंवा 51 रुपये आपल्याला महादेवाच्या मंदिरामध्ये अर्पण करावे लागतात. उद्यापन करते वेळेस 108 तांदूळ किंवा गहू किंवा बेल पान देवाला अर्पण करावे लागतात. पण अर्पण करते वेळेस सगळे एकदाच अर्पण करायचे नाहीत, एक एक करून तुम्ही ते अर्पण करावेत व आपली मनोकामना देवाला सांगावी. आणि आपण पशुपतिनाथ व्रत संपूर्ण माहिती, आपली जी इच्छा असेल तर ते पशुपतिनाथ भगवान देवांचे देव महादेव यांना आपली जी मनोकामना आहे ते अशी सांगावी. ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.